शुभ सकाळ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो आणि आत्तापर्यंत तुम्ही बघितलेली सगळं स्वप्ने पूर्ण होत ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर सकाळचा दुसरा दिवस उजाडला होता आणि रात्री तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे रात्री आम्ही इथं त्र्यंबकेश्वरला स्टे केलेला आहे आणि दुसरा दिवस उजाडला होता. तर दुसऱ्या दिवशी आम्हाला जायचं कुठे आहे हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सकाळी सकाळी आम्ही सगळेजणी फ्रेश झालो आणि रात्री खूप थकवा आला होता दिवसभरचा, तर रात्री छानपैकी असा आराम झाला. रात्री जेवण वगैरे करून आलो आणि डायरेक्ट रूममध्येच आम्ही झोपलो, तिथं स्टे केला. आणि हे म्हटले बाल्कनीमध्ये एक छान असे सुंदर फोटो येत होते सगळ्यांचे, तर हे म्हटले बाल्कनीमध्ये थोडासा फोटोशूट करून घेऊ. तर इथं छानपैकी फोटोशूट करून घेतला. सकाळचं सकाळचं वातावरणही खूप छान होतं, अजिबात प्रदूषण वगैरे असं काहीच नव्हतं, खूपच स्वच्छ आणि निर्मळ असं वातावरण होतं. तर सकाळी आमची निघण्याची लगबग पण सुरू होती आणि जो काही सामान वरती ठेवलेला होता तो सर्व सामान मध्ये ठेवायचा होता, सगळं बॅग पॅक करायच्या होत्या, कारण पुढे जायला पण उशीर होणार होता. आणि दुपारी आम्ही असं ठरवलं होतं की दुपारी जास्त कडक ऊन लागण्याच्याच पहिले पोचून जायचं होतं आणि सगळ्या बॅकिंग बॅग वगैरे पॅकिंग झाल्या आमच्या आणि आता आम्ही रस्त्याला लागलो. तर रस्त्याला जाताना रस्त्यामध्येच जिथं त्र्यंबकेश्वरचं ज्योतिर्लिंगाचं गेट होतं ते गेट समोर आम्हाला लागलं आणि जाता जाता लगेच आपलं जे गुरुपीठचं गेट होतं ते गेटसुद्धा ऑन the way लागलं आम्हाला. आणि स्वामी महाराजांना नमस्कार करून आम्ही रोडाला लागलो.
आणि तिथं त्र्यंबकेश्वरच्या गजानन ट्रस्टमध्येच नाश्ता होता, तर हे म्हटले तिथंच नाश्ता करून घेऊ. परंतु सकाळी सकाळी आठ वाजेला एवढा लवकर नाश्ता जाणार नव्हता आम्हाला सगळ्यांना, म्हणून मग ऑन the way इथं जे रसाळ स्वीट्स म्हणून मिसळ होती तर ती मिसळ खाऊन घेतली. पाहिजे तशी एवढी व्यवस्थित टेस्ट नव्हती, परंतु रस्त्याने जाताना खूप बऱ्याचशा अशा हॉटेल्स बघितल्या, परंतु हॉटेल्स अशा मिळाल्या नाही नाश्त्यासाठी. त्याच्यामुळे मग आम्ही तिथंच जे काही मिळालं ती थोडी थोडी मिसळ पाव वगैरे असं खाऊन घेतलं. जी आपल्या पुण्याकडच्या मिसळांची जी टेस्ट असते ती टेस्ट पाहिजे तशी इकडं बघायला मिळत नाही किंवा खायलाही मिळत नाही. तर आम्ही आता लागलो गावाकडे येणार यायला आणि आम्ही आलो माझ्या सासरी, जे धुळे आहे, धुळे जिल्हा आहे, तर धुळे जिल्ह्यामध्ये एक गाव आहे विंचूर गाव म्हणून, तर त्या विंचूर गावाचं माझं सासर आहे. तर आम्ही आता इथं गावी यायला ऑन the way लागलो आणि जसंही गाव यायला सुरुवात झालं, जसंही नाशिक सोडतो आणि गाव यायला सुरुवात होते, तसे गावाचे गावाच्या ज्या वाईब्स असतात त्या वाईब्स लगेच आपल्याला सुरू होऊन जातात. त्याप्रमाणे सगळं वातावरण तसंच दिसायला लागून जातं. मनाला एक छान वाटत पण असतं की गावाकडचं वातावरणही थोडंसं वेगळं असं वातावरण असतं. आणि ही आहे हे जे आहे जे दिसत आहे ते आमच्या गावाचा तो परिसर आहे. ही हिच्या पप्पांची शाळा आहे, जे ते लहानपणी ज्या स्कूलला जायचे त्या स्कूल इथं या स्कूलमध्ये जायचे ते. आणि इथं आम्ही अशा प्रकारे गावामध्ये एंट्री केली. मी मध्ये जास्त काही शूट केलं नाही ऑन the way असताना. तर हे आहे आमचं घर आणि घराजवळ गावामध्ये एंट्री केल्यानंतरच मी शूट करायला सुरुवात केली. आणि आईबाबांचे फोनवर फोन येत होते, किती वेळ लागेल, पोचले की नाही, कारण की जेव्हा आपण प्रवास करत असतो, जेव्हा आपण ट्रॅव्हलिंग करत असतो तेव्हा घरच्यांचंही जास्त मन लागत नाही. त्याच्यामुळे मग त्यांचे पण आम्हाला फोन येत होते, तर ते पण आमची वेटिंग करत होते. आणि आम्ही तिथून निघालो होतो आठ वाजेला नाशिकवरून आणि आम्ही इथं पोचलो बारा साडेबारा वाजेला. साडेबारापर्यंत आम्ही इथं घरी पोचून गेलो आणि आम्ही ऑन the way फक्त नाश्ता करून आलो आणि आईंनी सगळा स्वयंपाक वगैरे करून ठेवला होता दुपारचा. आणि जेव्हा आम्ही घरामध्ये एंट्री केली तेव्हा आई भांडे घासत होते त्यांच्या जेवणाचे, कारण मोठे दादा, बाबा आणि आई दोघंजणी तिघांचं जेवण झालं होतं आणि आई त्यांचे जेवणाचे भांडे पूर्ण करत होते, म्हणून त्यांचं लक्षातच आलं नाही की आम्ही घरामध्ये कधी येऊन गेलो आणि कधी नाही असं म्हणून. आणि मग आम्हाला पाहिजे तशी भूक नव्हती, कारण चालूच नाश्ता केला होता, परंतु वाजले पण फ्रेश वगैरे होत होत, दीड वाजले होते. त्याच्यामुळे मग म्हटलं नंतर जेवणच करायचं आहे, तर मग आताच आम्ही जेवणाला बसून गेलो. तिघंजणी जेवायला बसतो, यांचा पण यांना पण जेवणाला तयारी केली यांची पण, परंतु तेवढ्यात यांचा यांना कॉल आला की यांना मीटिंगला अटेंड करावं लागेल असं म्हणून. तर मग हे जेवणाला बसले नाही. तर इथं आईंनी वरण भात, गवारची भाजी आणि बटाट्याची भाजी करून ठेवली होती. तर मग आम्ही तिघांनीच जेवण करून घेतलं, मी, नविका आणि त्रिशाने.
तर कोणालाच एवढी भूक नव्हती, परंतु मग आई म्हटल्या की आता स्वयंपाक बनवला आहे, जेवढी भूक लागेल तेवढं खाऊन घ्या असं म्हणून. आणि संध्याकाळी पण लेट होईल जेवणाला, कारण जास्त एवढी भूक नसल्यामुळे मग स्वयंपाक पण संध्याकाळी लेट लेटच करणार होती. तर मग जेवढं होतं तेवढं थोडं थोडं खाऊन घेतलं. आणि थकवा तर बऱ्यापैकी खूप जास्त थकवा आलेला असतो, कारण इकडून चार पाच तासचं ट्रॅव्हलिंग, परत तिकडून चार पाच तासचं ट्रॅव्हलिंग, असं करत करत पण बऱ्यापैकी थकवा आलेला असतो. परंतु जेव्हा आपण ट्रॅव्हलिंग करत असतो तो थकवा आणि आपण कुठल्याही घरी गेलो, कोणाच्याही घरी गेलो तर तो थकवा अचानक चालला जातो, पाहिजे तसा थकवा राहत नाही. तर मग इथं आमची जेवणं वगैरे झाली, जेवणाची भांडे वगैरे घासली आणि दुपारी थोडासा आराम केला. व्हिडिओ एडिटिंग करायचा होता पहिल्या दिवसाचा, परंतु ती पण इच्छा झाली नाही की व्हिडिओ एडिटिंग करावा असं म्हणून. दुपारी थोडासा आराम करून घेतला, यांनी मीटिंग केली आणि मी बऱ्यापैकी आराम करून घेतला दुपारी. तर त्यानंतर उठल्यानंतर मग चहा ठेवला. आता तुम्हाला मी सांगते माझे व्हिडिओ यायला एवढा लेट का होत आहे असं म्हणून. इथं गावाकडे वायफाय नसल्यामुळे मोबाईल डाटा जो आपले इंटरनेट असतो मोबाईल डाटा <clears throat> त्याला पाहिजे तेवढी रेंज नाही आहे गावाकडे. आणि इन सात दिवसापासून सहा ते सात दिवसापासून मी व्हिडिओ आपला ठेवला होता, याच्या पहिल्याचा व्हिडिओ, अगोदरचा व्हिडिओ, परंतु तो व्हिडिओ येतच नव्हता. म्हणून मग इथं एका जणाकडून मित्रा म्हणजे बहिणीच्या मुलाच्या मित्राकडे जाऊन वायफायचा पासवर्ड घेऊन मग तिथं त्यांनी व्हिडिओ अपलोड करून दिला. तर इथं आल्यानंतर, गावाला आल्यानंतर इंटरनेटचा खूप मोठा इश्यू होत असतो, त्याच्यामुळे व्हिडिओ पाहिजे तसा लवकर अपलोड होत नाही आहे. हाच एक मोठा प्रॉब्लेम आलेला आहे. आणि मग संध्याकाळी फ्रेश झालेल्यानंतर चहा ठेवून घेतला. तर व्हिडिओ रोज अपलोड करण्याचा प्रयत्न करत आहे, कारण की तीन चार व्हिडिओ पेंडिंग पडलेले आहेत, परंतु इंटरनेटचा प्रॉब्लेम येत असल्यामुळे व्हिडिओही येत नाही आहे. खूप उशीर घेतो आहे व्हिडिओ अपलोड व्हायला आणि व्हिडिओ खूप पेंडिंग पडलेले असल्यामुळे पण मेमरी रिकामी करता येत नाही, त्याच्यामुळे मेमरी पण खूप जास्त भरून जात आहे. तर संध्याकाळी सगळं चहा पाणी केल्यानंतर आम्हाला जायचं होतं बाहेर. आता ते बाहेर कुठे जायचं हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. तर आई म्हटल्या की आजच जाऊन येऊ, जरी आज गावावरून आलेलो आहोत, जरी थांबणार होतो तरी पण आजच जाऊन येऊ, कारण की मध्येच काहीतरी प्रॉब्लेम येऊन जातो, सुतक पडून जातं किंवा गावात भाऊबंदकीमध्ये कोणी एक्सपायर झालं तर मग जाता येत नाही म्हणून. तर मग आजच आम्ही गेलो, फ्रेश वगैरे झालो, संध्याकाळचा चहा पाणी वगैरे झाला, घरातलं आवरलं आणि त्यानंतर मग आम्ही आलो आमच्या गावामध्ये संगमेश्वर म्हणून महादेवाचं मंदिर आहे. खूप मोठं जागृत असं देवस्थान आहे हे. खूप लांब लांबचे लोकं या जागृत देवस्थानावर संगमेश्वरच्या मंदिरावर येत असतात. तर आमची पूर्ण फॅमिली भगवान शंकरांची, महादेवाची खूप जास्त सेवा करत असतात. आई, बाबा, नणंद, नंदूभाऊ आणि माझे जेठ जाऊ असे सगळेजणी आम्ही सगळेजणी भगवान शंकरांची पण तेवढीच सेवा करत असतो. आणि हे आमच्या गावातलं दोन नद्या मिळून, ह्या दोन नद्या, एक बोरी नदी आणि एक कुठली तरी एक नदी आहे, त्या नदींचे नावं मला आता येत नाही. तर अशा दोन नद्यांचा हा संगमेश्वर म्हणून एक महादेवाचं मंदिर आहे. जर आपण पावसाळ्यामध्ये जर कधी हा एरिया बघितला तर एवढा छान एरिया दिसत असतो हा आजूबाजूचा. आणि खूप लांब लांबची लोकं इथं येत असतात. लांब लांबची लोकं इथं त्यांनी जी आपण म्हणतो ना काहीतरी एक मानता मानलेली असते, काहीतरी एक बोलून गेलेले असतात देवाजवळ, काहीतरी एक साकडं घालून गेलेली असतात आणि ती मानता इथं फेडण्यासाठी म्हणजे ते साकडं इथं सोडण्यासाठी लोकं येत असतात. तर हे खूप चांगलं असं जागृत देवस्थान आहे. सुरुवातीला लागतं ते सप्तशृंगीच्या देवीचं मंदिर लागतं, त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर लागतं आणि त्यानंतर मग इथं एक मंदिर आहे. तर असे विविध प्रकारचे इथं असे मंदिरं आहेत. आणि बघा हा आजूबाजूचा हा एरिया आहे, खूप छान असा एरिया आहे. आता सध्या उन्हाळा असल्यामुळे इथं पूर्ण वातावरण असं कोरडं दिसत आहे, परंतु हा हायवे आहे, हा सुद्धा एक हायवेच आहे. मुंबई मुंबईचा हायवे वाटतं, मुंबई बेंगलोर हायवे हा. आणि अशा प्रकारे हा मंदिराचा कळस आहे. आणि असं म्हणतात की इथं आल्यानंतर हे जे संगमेश्वर महादेवाचं मंदिर आहे तर इथं आल्यानंतर कुठलीही इच्छा आपण जर भगवान शंकरांजवळ जर बोलून दाखवली तर ती इच्छा आपली पूर्ण होत असते, असं सुद्धा आमच्या गावकऱ्यांचं आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या लोकांचं असं म्हणणं आहे. त्याच्यामुळे ह्या भगवान शंकरांवर, महादेवाच्या पिंडीवर लोकांचा खूप मोठा विश्वास आहे. आणि प्रत्येक वेळेस गावातले किंवा आजूबाजूच्या एरियातले कुठलेही इथं गेस्ट आले आपल्या घरांमध्ये तर हे ह्या मंदिरावर आल्याशिवाय राहत नाही, ह्या मंदिरामध्ये नमस्कार केल्याशिवाय किंवा दर्शन घेतल्याशिवाय राहत नाही. आणि आम्हीसुद्धा जर गावाकडे आलो तर एक दोन वेळेस ह्याच्यातलं दर्शन, ह्या मंदिरातलं दर्शन घेतल्याशिवाय राहत नाही. आणि माझे सासरे म्हणजे बाबा यांचा एक नित्यनियम ठरलेला आहे, सकाळी आंघोळ झाल्यानंतर घरातली देवपूजा केल्यानंतर या महादेवाच्या पिंडीवर पाणी चढवायला किंवा महादेवाची सेवा करायला, दर्शन घ्यायला बाबा नेहमी येत असतात. आणि बाबांचा तो एक नित्यक्रमच ठरलेला आहे. देवाचा देव टळेल परंतु द देवाचं दर्शन घ्यायला, महादेवाचं दर्शन घ्यायला आणि पिंडीवर पाणी टाकायला त्यांचं नित्यक्रम चुकत नाही. तर अशा प्रकारे आम्हीसुद्धा नेहमी येत असतो. तर आम्ही पण बघा जेव्हा आम्ही महादेवाच्या पिंडकडे आलो आणि जेव्हा मी माझ्या याचं चालू होतो, आता माझंही त्याच्यावर विश्वास नाही आहे, परंतु अचानक माझं पण लक्ष गेलं. जशी मी तिथं महादेवाच्या पिंडाजवळ बसली तर महादेवाच्या पिंडावरनं बेलपत्र खाली पडलं. तिथं आम्ही धक्का लावला नव्हता, काहीच केलं नव्हतं. ऑलरेडी ते बेलपत्र पत्र कोणीतरी ठेवून गेलं होतं. आणि आल्या आल्या जेव्हाही मी साहित्य काढायला गेली तेव्हा तिथं बेलपत्र पडलं खाली अचानक. माझा ह्या गोष्टींवर विश्वास नाही, परंतु आई म्हटल्या की ते बल बेलपत्र ऑलरेडी तिथं ठेवलेलं होतं आणि ते अचानक पडलं आणि तेव्हाच आमचं पण लक्ष गेलं. कारण मी पण जेव्हा मंदिरामध्ये एंट्री केली तेव्हा ते बेलपत्र त्या महादेवाच्या पिंडावरच होतं आणि अचानक मी जेव्हा साहित्य काढायला लागली तेव्हा ते खाली पडलं. तर असो, तो एक अंधश्रद्धेचा किंवा श्रद्धेचा भाग असतो. तर अशा प्रकारे आम्ही पण इथं व्यवस्थित अशी पूजा करून घेतली दोघांनी मिळून.
आणि मेन म्हणजे ह्यावेळेस काय झालं ना, पावसाचं वातावरण असल्यामुळे संध्याकाळी पण पाऊस पडून होता गावामध्ये आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे मंदिरामध्ये एवढी गर्दी नव्हती. नाही तर प्रत्येक वेळेस आम्ही येत असतो, जेव्हाही आम्ही आलो तेव्हाही इथं माणसं, मोठे वरिष्ठ लोकं किंवा लेडीज असं कोणी ना कोणी आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या एरियातलं किंवा कोणी ना कोणी इथं आलेलं असतं. आणि इथं आम्ही अशा पद्धतीने महादेवांची आरती करून घेतली. आणि बेलपत्र तर गावामध्ये मिळत नाही अशा वेळेस, तर तिथं जे बेलपत्र पडलेले असतात तेच जरी आपण वाहून दिले तर तिथं हे धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ आणि बेलपत्र पडलेलं होतं ऑलरेडी. तर मग तेच आम्ही बेलपत्र आणि धोत्र्याचं फळ फूल तिथं वाहून दिलं अशा पद्धतीने. आणि आरती करायची होती पण एवढं गरम होत होतं गावाकडे आल्यानंतर, एवढी गरमी होत असते, एवढी म्हणजे इच इतकी विचित्र ह्युमिडिटी आहे गावामध्ये, एवढी चिकट चिकट घाम येत आहे. तर पुण्यामध्ये त्या मानाने म्हणजे फाईव्ह पर्सेंटेज पण पुण्यामध्ये एवढी गरमी नाही आहे, परंतु गावाकडे आल्यानंतर अतिप्रमाणामध्ये गरमी झालेली आहे. आणि म्हणजे कुठलीच गोष्ट नको वाटत आहे की करण्याची इच्छा होते पण मग ते करावंसं वाटत नाही. आणि साडी घातल्यानंतर साडीमध्ये तर अजून प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी होत आहे, गरमी होत आहे. अशा पद्धतीने छान अशी आमची पूजा झाली. दोघांनी सगळं तांदूळ वगैरे साखर सगळं महादेवाच्या पिंडावर वाहून दिलं आणि एवढी छान पूजा झाली ना, कारण की आत्तापर्यंत आम्ही यायचो तेव्हा खूप जास्त गर्दी राहायची आणि पूजाही व्यवस्थित व्हायची नाही, आरतीही व्हायची नाही. तर ह्यावेळेस पाणी पाऊस पडलेला असल्यामुळे <clears throat> आणि वातावरण व्यवस्थित नसल्यामुळे इथं गर्दी पण नव्हती मंदिरामध्ये. तर छान अशी पूजा करून घेतली आणि आईने, मी आणि यांनी, आम्ही तिघांनी मिळून आरती पण करून घेतली भगवान शंकरांची. तर ज्यावेळेस आपण इथं येत असतो, आम्ही इथं येतो ना, त्यावेळेस एवढं छान वाटत असतं, आजूबाजूचा एरिया पण छान असतो आणि खूप मोकळी अशी हवा चालत असते. बाहेर बाहेरचा जो एरिया आहे, मंदिराचा एरिया, <clears throat> तिथं खूप छान मोकळी अशी हवा चालत असते, खूप छान वाटत असतं आजूबाजूचं. आणि वातावरण तर एवढं सुंदर असतं, कारण की एवढी मोठी महादेवाची भगवान शंकरांची पिंड आणि त्या पिंडाच्या समोरचा एरिया आणि एवढी मंदिरे आहेत तिथं, रुक्मिणी विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, सप्तशृंगी देवीचं मंदिर, भक्त पुंडलिकाचं मंदिर, म्हणजे कुठेच जाण्याची अशी गरज वाटत नाही. तर अशा प्रकारे आमची आरती पण छान पद्धतीने अशी आरती करून घेतली आणि आईंनी पहिले आम्हाला करू दिलं, सगळी सेवा करू दिली आईंनी आम्हाला आणि त्यानंतर मग स्वतः आई सेवा करायला आल्या आतमध्ये.
आणि त्रिशा आणि नविका खूप जास्त आर्ग्युमेंट करत होत्या, त्यांना दोघींना टाकायचं होतं. त्रिशा म्हटली की मला साखर अर्पण करायची, नविका म्हटली मला पण करायची. तर दोघांच्या खूप जास्त भांडणं सुरू होत्या आणि त्यांनाही खूप छान वाटत होतं. त्रिशाचा कंटिन्यू नामजप सुरू होता, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम असं म्हणून. तर दोघांनी त्यांनी पण बेलपत्र वाहू घालून दिलं, पाणी महादेवाच्या पिंडीला पाणी अर्पण केलं आणि अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी मिळून पूजा केली छान पद्धतीने. छान सेवा घडली आमच्या हातून त्या दिवशी. आणि मग बाहेर आलो तर बाहेरचं वातावरण पूर्ण पावसाचं वातावरणही नाही आणि पूर्ण उन्हाचं पण वातावरण नाही, खूप छान असं वातावरण होतं आणि आजूबाजूचं वातावरण खूप असं थंडावा वाटत होता. आतमध्येच गरमी यायची, आतमध्येच थंडावा वाटायचा. आणि थोडा वेळ तिथं बसलो आम्ही. सूर्यास्त सूर्य मावळ मावळतीला जात होता आणि थोडा वेळ बसून लगेच घरी जायचं होतं, कारण की संध्याकाळच्या स्वयंपाकालाही सुरुवात करायची होती. आणि आई म्हटली की बाबांना लवकर जेवण लागतं असं म्हणून बाबा आठ साडेआठ वाजेपर्यंत झोपून जातात, परंतु घरी जाण्याची इच्छाच होत नव्हती. एवढं छान वातावरण होतं. त्रिशा नविका पण छान तिथं रमून गेल्या होत्या, खेळत होत्या तिथं. आणि आम्हीच असलेलं तिथं असल्यामुळे घरी पण जाण्याची इच्छा नव्हत होत नव्हती. त्यानंतर घरी आली, फ्रेश वगैरे झालो आणि संध्याकाळ झाली होती, सात सव्वा सात वाजले होते. तर मग दिवे लावायचे होते, तर अशा पद्धतीने दिवे वगैरे लावून घेतले आणि शॉर्टकट स्वयंपाक करायचा होता. स्वयंपाकही एवढा जास्त करायचा नव्हता, कोणाला एवढी जास्त भूक नव्हती. हे पण मीटिंग संपल्यानंतर तीन वाजेला जेवले होते, त्याच्यामुळे खूप असा स्वयंपाक पण नव्हता करायचा. तर मग आल्यानंतर पहिले आई म्हटली अंधारं होत आहे, पहिले दिवे लावून घे असं म्हणून. तर अशा पद्धतीने दिवे लावून घेतले. इथं आल्यानंतर हे संध्याकाळचं हे काम माझ्याकडेच असतं सहसा, नाहीतर आई एकट्या असल्या की आई उभ्या उभ्या राहून हे दिवे लावून घेतात किचन ओट्यावर उभे राहून. परंतु मग मी आल्यानंतर मग हे काम माझ्याकडे असतं आणि सकाळचे देवपूजा करण्याचं काम बाबांकडे असतं. सकाळी बाबांनी देवपूजा केली की मग त्यानंतरचे जे काही उरलेले तिथले आजूबाजूचे कामं असतात ती कामं मग मी करून घेते. आणि संध्याकाळचा टाईम कसा असतो, दिवसभर उन्हाळ्यामध्ये दिवसभर टाईम हळूहळू जात असतो, परंतु संध्याकाळ खूप जास्त पटापट पटापट संध्याकाळ होत असते. अंधारही खूप लवकर पडत असतं संध्याकाळच्या वेळेस. एकदाचं कामाला लागलं की वेळेला काही लिमिट राहत नाही, खूप स्पीडली आणि पटापट वेळ जात असतो. तर बाबांना पण वेळेवर जेवण लागत असतं, खूप जास्त उशीर चालत नाही. तर मग स्वयंपाक खूप जास्त करायचा नव्हता, पिठलं पोळी असंच करायचं होतं. आणि आईंचं नियोजन होतं की दूध मागवायचं, कारण मला पण बऱ्यापैकी बासुंदी आवडते आणि त्रिशाला पण बासुंदी आवडते. तर मग आपण कसं तिकडं सिटीमध्ये पिशवींचं दूध वापरत असतो, पॅकेटचं दूध वापरत असतो, तर ते दुधाची बासुंदी पाहिजे तशी एवढी छान लागत नाही. परंतु हे नॅचरल दुधाची म्हशी म्हशीच्या दुधाची बासुंदी दूध मागवून घेतलं तीन लिटर आणि मग म्हशीच्या दुधाची बासुंदी करायची होती दुसऱ्या दिवशी. तर मग रात्री जर ती बासुंदी आटवून ठेवली, दूध आटवून ठेवलं, जर ते दूध आटवलं आणि ते फ्रीजमध्ये घातलं रात्रभर तर खूप छान बासुंदी लागत असते दुसऱ्या दिवशी. आणि माझंही तसंच आहे, मला त्याच दिवशी बासुंदीचं दूध आटवलं आणि त्याच दिवशी खायला मला अजिबात आवडत नाही. आई म्हटली कसं करायचं, त्याच दिवशी बासुंदीचं दूध आणायचं आणि आटवायचं का? तर म्हटलं नाही, पहिल्या दिवशी आणून तिला अर्धा आटवून घेतलं आणि उरलेली बासुंदी, कारण तेवढा वेळ पुरणार नव्हता. दूध आलं आठ वाजेला, आम्ही तिकडून फिरून वगैरे आलो आणि मग दूध आणलं आणि आठ सव्वा आठ नाहीतरी वाजले होते. एवढं दूध आटवायला पण बऱ्यापैकी टाईम लागणार होता. तर मग अर्धं दूध रात्री आटवून घेणार होतो आणि उरलेलं दूध मग सकाळी आटवणार होतो, म्हणजे त्याची बासुंदी करणार होतो. तर मग मी इथे करायला घेतलं ते पिठलं पोळी. काही का काय करायचं म्हणून काय करायचं समजतच नव्हतं. तर मग इथे करायला घेतलं ते पिठलं पोळी करून घेतली. आणि रात्री गावाकडे आल्यानंतर गावाचं जे नियोजन असतं ते नियोजन आपल्या सिटीपेक्षा बऱ्यापैकी वेगळ्या पद्धतीचं, च्या वेळेनुसार चालावं लागतं. आणि आपण कसं असतं ना, सिटीमध्ये खूप जास्त लेट होत जातो सगळ्या गोष्टींना, सगळ्या गोष्टी बघून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्याच्यामुळे आपलं नियोजन खूप वेगळं असतं सिटीकडे, आपल्या घराकडे, आणि गावाकडचं नियोजन म्हणजे वेगळंच असतं. तर इथं त्रिशा तिच्या फ्रेंडसोबत खेळत होती. आल्या आल्या त्रिशाला फ्रेंड भेटून जातात, तर ती घरात येतच नाही, घरात एंट्री करतच नाही. तर छान असे बाहेर पोर्चमध्ये डान्स करतात, कुठे काही टॉईज वगैरे खेळत असतात. टॉईज म्हणजे आपण जे आपण विकत टॉईज आणतो तर ते टॉईज न घेता त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते खूप छान असे गेम खेळत असतात. जसे आपण लहानपणी गेम खेळायचो तर तशा पद्धतीने ते गेम खेळत असतात बाहेर. त्रिशा, नविका गावा म्हणजे घरी गेल्यापासून ते घरात जास्त एंट्री केलीच नव्हती त्यांनी, घरात जास्त राही राहतच नाही, त्या बाहेरच राहतात, बाहेर छान खेळत असतात. त्रिशाला म्हणावं घरात आल्यानंतर थोडं पाणी पी, हे खा ते खा, परंतु खेळायला जर फ्रेंड भेटून गेली तर ती आतमध्ये येतच नाही. आणि आईच्या घरी असो, बहिणीच्या घरी असो किंवा सासरी असो, तिला खूप छान वाटत असतं. ती म्हणते मम्मा इथं खूप फ्रेश वाटतं. आणि अशा प्रकारे पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर मग दोघी वेळेस नैवेद्य द्यावा लागतो इथे. तर मग नैवेद्य वगैरे देऊन घेतला आणि बाबांना आणि यांना जेवण द्यायचं होतं, तर दोघीजणी जेवणला बसून गेले. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छान छान अशा कमेंट्स करा. तर अशा प्रकारे अर्धी म्हणजे दूध थोड्यापैकी तापून गेलो होतं आणि आता बाकीचं सगळे तापून घेऊ म्हटलं. जेवढा वेळ आम्ही जाग म्हणजे जागे राहणार होतो तोपर्यंत तापून घेणार होतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.